नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ठरलं तर मगच्या भागामध्ये असं पाहणार आहोत. अर्जुन आणि तन्वी हे दोघंजणं अलिबागला गेलेले असतात. तिथे एका रेस्टॉरंटवरती बसून ते दोघंजणं गप्पा मारत असतात आणि नंतर ते तिथे कपल डान्ससुद्धा करताना दिसणार आहेत. इकडे सायलीला अर्जुनचा एक कॉल नाही, मेसेज नाही म्हणून खूपच तिला चिंता वाटत असते. ती लगेचच आता विचार करते की जर मी तिकडे गेली तर मला ते भेटतील का? तिथे मला बघावंच लागेल, यांचा काहीच रिस्पॉन्स येत नाही आहे, काय चाललं असेल तिकडे, काय होत असेल. हिला विश्वास नाही आहे सायलीला, म्हणून ती म्हणते की मला जावंच लागेल. असं म्हणून खरोखर सायली आता तिथेच पोहोचलेले आहे जिथे अर्जुन आणि तन्वी कपल डान्स करत असतात. आता त्यांना अशा अवस्थेमध्ये बघून सायलीचा खूप संताप होतो. ती रागाने तिथून जायला निघते तर अर्जुन तिच्या मागेच आता येतो आणि सायलीला आवाज देत असतो आणि म्हणतो की मिसेस सायली, तुम्हाला परत राग आला? हे आपलं ठरलेलं होतं ना, हे नाटक आहे, तुम्हाला माहिती तरी तुम्हाला राग आला का? आणि तो तिची खूप समजूत पण काढत असतो, मात्र सायली तसं एक शब्दही ऐकून घेत नाही. त्यानंतर इकडे आता गाडीचा जोरात हॉर्नचा आवाज येतो सायलीला, म्हणून ती मागे वळून बघते तर एक बाई तिथून जात असते आणि त्या बाईला ती तो गाडीवाला धक्काच देणार असतो, तितक्या सायली जोरात पळते आणि त्या बाईला वाचवते. तर ती बाई म्हणजे प्रतिमाच असते. सायली तिच्या चेहऱ्याकडे बघून सायली विचार करायला लागते की हा चेहरा कुठेतरी बघितल्यासारखा वाटतोय, कोणीतरी ओळखीचं वाटतंय. म्हणून ती बाई आता पुढे निघून जात असते तर सायली तिच्या पाठी पाठ पाठलाग करत तिच्या मागेच जाते आणि मग तिला आवाज देते प्रतिमाला आणि म्हणते की माई, ओ माई, असा आवाज देऊन ती प्रतिमा आता सायलीकडे बघायला लागते. तेव्हा सायली म्हणते की प्रतिमा, म्हणजे सायलीने आता ओळखलेलं आहे. तर प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आला आणि त्या दोघींचं बोलणं चालू असतानाच तिथे अर्जुन पण आहे. अर्जुनसुद्धा आता प्रतिमाला बघणार आहे. तर मग आता प्रेक्षकांना आतापर्यंत प्रतिमा ह्या जगात नाही आहे, ती आपल्याला सोडून गेली म्हणणार आहे. आता सर्वचजण प्रतिमाला पाहून पुन्हा एकदा शॉक होणार आहे आणि असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहत राहा ठरलं तर मग आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
धन्यवाद.